आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिरदवाडच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध, आमदार यड्रावकर. शिरदवाड येथे ग्रामसंसद भवनाचे उद्घाटन. गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रथम ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारत असणे गरजेचे आहे. शिरदवाडच्या सर्वांगीण विकासासाठी आठ कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी दिला असून या निधीतून शहराचा विकास साधला जात आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारत निर्माण झाली असून यापुढे देखील गावच्या विकासासाठी मी कटिबद्ध असेन, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. पंचावन्न लाख रुपयांच्या निधीतून शिरदवाड येथे बांधण्यात आलेल्या ग्रामसंसद भवनाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रामसंसद भवनाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व पंचायत समिती विभागातील अधिकाऱ्यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना I S O मानांकनाचे प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, शिरदवाड ग्रामपंचायतीसाठी आजचा दिवस ऐतिहासिक आहे. ग्रामसंसद भवन ही केवळ इमारत नसून लोकशाहीचा पाया मजबूत करणारे केंद्र आहे. गावकऱ्यांचा विकास योजनांवर चर्चा, निर्णय आणि अंमलबजावणी यासाठी हे मोठे भवन मोठी भूमिका बजावेल. पंचावन्न लाख रुपयांच्या निधीतून उभारलेले हे आधुनिक भवन म्हणजे शासनाच्या सशक्त ग्रामपंचायत, सक्षम ग्रामविकास या संकल्पनेचे प्रतीक आहे. लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि ग्रामस्थ यांनी एकत्र येऊन विकास साधल्यास गाव प्रगतीच्या वाटेवर वेगाने पुढे जाईल याची मला खात्री आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचे अभिनंदन करते. या इमारतीतून समाज कल्याण, शिक्षण, महिला बालविकास, शेती व पायाभूत सुविधा अशा सर्व क्षेत्रात विधायक निर्णय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. शासनाच्या सर्व योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. गावचा विकास म्हणजे देशाचा विकास या भावनेतून आपण सर्वांनी एकजुटीने काम केल्यास शिरदवाड हे आदर्श ग्राम म्हणून नावारूपास येईल, असे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. यावेळी महादेव कोळी, दत्त साखर कारखान्याचे संचालक रणजित कदम, सरपंच सुजाता पाटील, सुजाता कोळी, शिरदवाड सेवा सोसायटीचे चेअरमन अभिजित पाटील, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी रवी कांबळे, डॉक्टर बी एन मगदूम, महादेव पाटील, सयाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, ज्योती कांबळे, वंदना पाटील, आशा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.